एसटी महामंडळातर्फे राज्यात आवडेल तेथे कुठेही प्रवास ही योजना राबवली जाते. या योजनेत 4 आणि 7 दिवसाचा पास देखील दिला जातो. हा पास काढल्यानंतर 4 आणि 7 दिवसात कुठेही प्रवास करता येतो. वारंवार तिकीट काढण्याची गरज पडत नाही. 3000 रुपयात 7 दिवस शिवशाहीने कुठेही प्रवास करता येईल. राज्य परिवहन महामंडळ महाराष्ट्रातील ग्रामीण आणि शहरी भागांना जोडणारी महत्त्वाची वाहतूक सेवा आहे. आवडेल तिथे प्रवास ही महामंडळाने प्रवाशांच्या सोयीसाठी सुरू केलेली एक विशेष योजना आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात या योजनेला प्रवाशांचा चांगला प्रतिसाद बघायला मिळतो आहे.
maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळ आवडेल तेथे कुठेही प्रवास ही योजना 1988 पासून प्रवाशांसाठी राबवली जाते. या योजनेअंतर्गत 7 दिवसाच्या पासप्रमाणे 4 दिवसाचा पास दिला जातो. गेल्या महिनाभरात 245 जणांनी शिवशाही बसचा 4 दिवसाचा पास काढला. 91 जणांनी साध्या बसचा 4 दिवसाचा पास काढला, तर एका प्रवाशाने शिवशाही बसचा 7 दिवसाचा पास काढला. आवडेल तेथे प्रवासचा साध्या बसचा 4 दिवसाचा पाससाठी 1155 रुपये, तर 7 दिवसाच्या पाससाठी 2040 रुपये लागतात. शिवशाही बसचा 4 दिवसाच्या पाससाठी 1500 तर 7 दिवसाच्या पाससाठी 3030 रुपये लागतात. 4 दिवसाच्या पासला सर्वाधिक प्रतिसाद मिळतोय. शिवशाही बसचा पास काढल्यास त्या पासवर साध्या निमाराम बसमधून प्रवास करता येतो. प्रवाशांनी या सुविधेचा लाभ घ्यावा असं विभागीय वाहतूक अधिकारी पंडित चव्हाण यांनी सांगितलं आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.